आज आपण सर्वजण या ठिकाणी सर्वपक्षीय शेतकऱ्याची लेकरं म्हणून जमलेलो आहोत आपल्या न्याय हक्कासाठी. कारण कृषी उत्पन्न बाजार समिती मूळ प्रांगणामध्ये आपण आहोत, जुन्नरच्या ऑफिसच्या आवारात खाली आपण बसलेलो आहोत, परंतु याचे उपबाजार 5 आहेत आणि अशा एवढ्या मोठ्या असणाऱ्या जागतिक लेवलला आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रात आपला दुसरा क्रमांक टॅमॅटोच्या मार्केटमध्ये येतो. आज इतका प्रचंड शेतकऱ्याचे कष्ट, कारण इथे काय MIDC नाहीये, त्यामुळे प्रत्येक शेतकरी इतका कष्ट करतो. माझ्या शेतकऱ्याच्या घरात जाऊन त्याच्या महिलेला विचारा की रक्ताचं पाणी करून त्याची शाळेत जाणारी लेकरं सुद्धा रात्रंदिवस काम करून ती शेती फुलवतात आणि त्याच पैशावर आणि त्याच ज्या असणाऱ्या पशु संवर्धनामध्ये गाया म्हशी पाळून त्याच्या दुधावर हा चालणारा तालुका आहे. 5 धरणं असून सुद्धा आम्ही समाधानी शेतकऱ्यांना कधी करू शकलो नाही, हे आमचं दुःख आहे.
आणि ते बिनधास्त करतात, त्यांना असं कोणी विचारणारच नाही, त्यांना विचारणारा कोणी बापच नाही, अशा पद्धतीने त्यांचा कारभार चालू आहे. परंतु कधीतरी आपली ही वज्रमूठ, कधीतरी आपली ही वज्रमूठ सगळ्या पक्षाचे पदाधिकारी असणारे या ठिकाणी आपण पाहतोय की निवडून आलेले सदस्य सुद्धा या ठिकाणी आहेत, ज्यांनी त्या पहिल्या दिवशी ठराव कशासाठी दिला तर जागा खरेदी झाली पाहिजे. दिवसेंदिवस आपण बघतोय की बाजार समितीला 5 उपबाजार असल्यामुळे त्या त्या ठिकाणी जेवढ्या जागा घेता येतील तेवढ्या घेतल्याच पाहिजेत, मिळवता आल्या तेवढ्या मिळवल्याच पाहिजे, पण शासनाच्या धोरणानुसार या ठिकाणी त्या मिळवायला पाहिजे. हा ठराव तिथे असणाऱ्या सगळ्या संचालकांनी केला, परंतु त्या ठरावाचा गैरवापर करून या ठिकाणी नारायणगाव सारख्या ठिकाणी 10 एकर जमीन 28 कोटी, ज्याचे 2 कोट नुसतं स्टॅम्प ड्युटीला जात असतील तर विचार करा 30 कोटीला ती जागा पडत असेल आणि आपल्याकडे असलेली आधीची 13 एकर जागा जी आपण 10ला खरेदी केली आहे ती अजून तशीच रिक्त आहे, ती तशीच रिकामी आहे, त्याचा वापर सुद्धा आपण करत नाही. आज आपण मांजरवाडी रोडला लागलात, तुम्ही कधी तिकडे सकाळी गेलात, दुपारी गेलात तर संध्याकाळी जा, तुम्हाला कधी तो रस्ता तो मोकळा भेटणार नाही. कधी त्याच्या नियोजनाबाबत काही चर्चा करत नसतील का संचालक? भास्कर शेठ बोलत नसतील की माऊली बोलत नसतील की प्रियंकाताई बोलत नसतील की कोण बोलत नसेल, प्रत्येक संतोषजी बोलत असतील की हे आपल्याला केलं पाहिजे, ते आपल्याला, जसं नाना मगाशी म्हणाले की आम्ही स्वतः त्या रस्त्याने जाताना सांगतो, मी म्हणत असते माऊलीला फोन करावं, सांगा त्यांना, आवाज उठवा की सगळ्यात पहिलं हे हलवा आणि ती जागा रिकामी पडली आहे तिथे निदान त्या गाड्या तरी लावा, निदान लोकांना सुखासुखी जगता येईल, ऍक्सिडेंट नाही होणार. परंतु आमचा धंदा एकच, आंदो आंदो. आणि ज्या तुम्ही आपण म्हणतोय की ही बाजार समिती, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर असेल किंवा त्या ठिकाणी असणारे आपण पाहिलं खरेदी विक्री संघ असेल, याची सुरुवात होत असताना निश्चितपणाने सेठ बाबाचा सुद्धा याच्यामध्ये सगळ्यात मोठा सहभाग आहे. त्यांनी याची खरी मुहूर्तमेढ रवलेली आहे. आणि त्याच्यानंतर ज्यांच्यावर विश्वास ठेवून, ज्या ठिकाणी काळे दादांवर विश्वास ठेवून शिवाजीराव काळे यांच्या ताब्यात ह्या आल्यानंतर, म्हणजे त्यांनी सुरू केल्यानंतर निश्चितपणाने जसं आपल्याला वाटतं की शेतकऱ्यांच्या ऊसाला चांगला बाजार मिळाला पाहिजे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे, तसंच इथे सुद्धा का आपण करत नाही? ही जी एकजूट आहे ही कायमस्वरूपी ठेवली पाहिजे. आपण जे महिनाभर गहाळ बसलो ना, त्याचा हे फलित दिसतंय. ते फलित कुणाला मिळालं? संजय काळेला मिळालं. एवढी मोठी ताकद आहे आपली. आपण मनात आणलं असताना गुलाबशेठ, तर निश्चितपणाने ते आपण त्या ठिकाणी खरेदी खत होऊ दिलं नसतं, होऊ दिलंच नसतं, कारण त्याच्यामध्ये सगळं चुकीचं आहे. आणि मला देखील पत्र दिल्यानंतर अहवाल आलेला नाहीये. माऊलीला जसं माऊलीचं पत्र आणि माझं पत्र गेल्यानंतर कळवण्यात आलंय पत्रामध्ये की आपल्याला अहवाल पाठवण्यात येतोय, पण अहवाल काही प्राप्त झाला नाही. पण मागील जवळजवळ नाही म्हटलं तरी 3 आठवड्यापासून माझी प्रकृती ठीक नसल्यामुळे मी इथे 15 दिवस नव्हतीच. परंतु जर मला कधी कळलं असतं ना, तर सगळं बाजूला ठेवून पहिला कार्यक्रम यांचा केला असता. मी तुम्हाला सांगते की केंद्रामध्ये, राज्यामध्ये या ठिकाणी पणनचे असणारे मंत्री, त्यांचं भेट घेणं, त्यांच्या सेक्रेटरीची भेट घेणं, जो त्या ठिकाणी रसाळ बसलेले आहेत, ज्यांना पत्र देऊन कळत नसेल, त्यांना कायदा कळत नसेल, खुर्चीवरून ओढून बाहेर काढलं असतं, उचलून खुर्ची सकट बाहेर आणलं असतं आणि सांगितलं असतं की असा काळा कारभार करायला तुम्हाला बसवलेला नाही. तुम्ही जनतेचा विचार केला पाहिजे, तुम्ही शेतकऱ्यांचा विचार केला पाहिजे. ही शेतकऱ्यांची संस्था आहे आणि या शेतकऱ्यांच्या संस्थेमध्ये येऊन जर कोणी अशा पद्धतीचा कारभार करत असेल तर राज्याच्या मुख्यमंत्र्याला आणि देशाच्या पंतप्रधानाला सुद्धा लाजेल अशा पद्धतीचा कारभार हा माणूस करत असेल तर याला रोखण्याचं काम सर्वांचं आहे, सर्वांचं. प्रत्येक शेतकऱ्याचा जीव जळतोय, प्रत्येक शेतकऱ्याला 1 रुपया जादा मिळावा म्हणून तो धडपडत असतो. आणि अशा वेळी जर त्यांना परिपक्वतेने जर सुविधा तर मिळत नाहीच, परंतु त्यांनी सांगितल्यानंतर सुद्धा ते ऐकून घेऊन त्याच्याबद्दल जरा सुद्धा गांभीर्य दाखवलं जात नसेल तर हे आम्ही खपवून घेणार नाही. निश्चितपणाने उद्यापासूनची लढाई आपली ही असली पाहिजे की हा जो कालचा झालेला कारभार आहे तो अंधारात का केला, अंधारात का केला? परमिशन आणल्या ना तुम्ही, मग का दिवसा केला नाही, का डंके की चोट पे केला नाही, का त्या ठिकाणी तुम्ही वाजून गाजून सांगितलं नाही, पत्रकार परिषद घेऊन सांगितलं नाही का ह्या सगळ्या परमिशन मी आणल्यात, मला परमिशन मिळाली आहे, मी खरेदी खत करणार आहे.
खरंच माणसाने एका बापासारखं राहावं आणि जनतेच्या हिताच्या खुर्चीवर आपण बसलो आहोत तर जरा तरी विचार करावा. खरोखरच आपल्याला पळून जायचं आहे, आपल्याला सगळं काही गुंडाळून दुसऱ्या देशात जायचं आहे, तर कमीत कमी एक लक्षात ठेवा, हे शेतकरी एवढे सोपे नाहीये. त्या शेतकऱ्यांच्या महिला इतका सोपा समजू नका. शेतकरी एकदा पेटून उठला तर तुम्हाला माफ करणार नाही, पळता भुई कमी होईल. या ठिकाणी सर्व प्रशासनामधल्या, मग त्या ठिकाणी असलेले पणनचे डायरेक्टर, त्या ठिकाणी असणारे सेक्रेटरी या खात्याचे, या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री आणि त्या खात्याच्या मंत्र्यांपासून तर वेळ पडल्यानंतर आपण सुरुवातीला इथे मुरली अण्णा आहेत आपले केंद्राचे राज्यमंत्री आणि त्याचबरोबर दिल्लीमध्ये बादशाह बसलेलेच आहे. जर काही झालं नाही, यांना जर यांची डोकी चालत नसतील, यांना कोण आका मला माहित नाही, यांनी सांगितलं मगाशी प्रियंकाताई पण म्हणाल्या, काहीतरी शब्दप्रयोग केला त्यांनी की जागा दाखवल्यानंतर ही जागा अशी, ती जागा तशी. जागा कशी असो, जो नंदनवन फुलवू शकतो खडकावर तोच खरा शेतकऱ्यांचा नेता होऊ शकतो, अन्यथा त्याला नेता म्हणून घ्यायची अजिबात त्याची लायकी नाही. आणि त्याने जर असा कारभार करत असेल तर आपण त्याला ओढून काढलं पाहिजे, आपण धडा शिकवला पाहिजे. एकी फक्त एवढ्यापुरती दाखवायची नाहीये, तर कोणताही प्रसंग येऊ, आपण सगळ्यांनी सगळी कारणं बाजूला ठेवून एकत्रित येऊ. या ठिकाणी आपला आवाज तिथपर्यंत गेला पाहिजे. महाराष्ट्र गव्हर्नमेंट दिल्लीपर्यंत पोहोचवावा लागला तरी चालेल, कोर्ट कधी न्याय देणार आणि कधी पाहणार त्याच्या आधी आम्ही इथे काहीच होऊ देणार नाही. हा आपला एक सगळ्यांचा एक विचार असला पाहिजे. आणि म्हणून तुला म्हणलं बाबा, राज्यात बसता बरोबर असता तर याच्यामध्ये सुद्धा आपला तितका सहभाग पाहिजे. आजी माजी सगळ्यांनीच तो दिला पाहिजे, एवं खासदाराने सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. कारण तुम्हाला जनतेने निवडून कशासाठी दिलाय? न्याय देण्यासाठी ना. मग डोळे झाकलेत का तुमचे? तुम्ही आवाज उठवला पाहिजे, जनतेच्या पुढे तुम्ही पाहिजे. नसेल राहता येत तर आम्ही पुढे राहतो, तुम्ही मागे तर राहा. किमान आम्ही आहोत जनतेचे, आम्ही शेतकऱ्यांच्या हिताचे वारकरी आहोत असं तर म्हणा. पंढरीच्या वारीला जाऊन टाळ कुठून चालत नाही, तर पंढरीच्या वारी जाण्यापेक्षा इथे वारी करा आणि ही वारी सक्सेस करा, तरच खऱ्या अर्थाने आपण खंडोबाचे वारकरी भक्त आहोत, माऊलीचे भक्त आहोत असं म्हणता येईल असं मला वाटतं. जादा बोलणार नाही, कारण प्रत्येकाने प्रत्येक माहिती दिलेली आहे. आता ओतूरला तांब्यांनी दिलेलीच असेल तानाजी शेटनी, या ठिकाणी माऊलींनी बऱ्यापैकी समाचार घेतलेला आहे. या ठिकाणी निश्चितपणाने आमचे गुलाबराव बोलले नसतील किंवा घाडगेजी बोलले नसतील, संतोष भाऊनी दिला असेल, प्रियंकाने दिला असेल, या ठिकाणी सभापतींनी सांगितलं. ज्याच्यावर बिततं ना, ज्याच्यावर प्रसंग येतो त्यालाच कळतं. आणि मीडियाबद्दल जे पहिल्यांदा इतकं चांगलं बोललं गेलं, काय संदीप, अरे मरेपर्यंत लोकांनी आपलं नाव घ्यावं इतकं चांगलं काम समाजामध्ये आपली प्रतिमा आपण राखली पाहिजे. अनेक लोक शिवाजीरावचं नाव घेतलं, मला बरं वाटलं वरपेंचं की कुठेतरी योगदान आहे. म्हणून साठी कुठे गेले ते आमचे रामभाऊ. आता रामभाऊला म्हणायचं की आपण इथे एक कट्टा बांधू, इथे इथे होय दिसलं पाहिजे रोज की आम्ही आवाज इथे ज्या दिवशी चुकीचं घडेल तर इथेच आंदोलन, पण कट्टा इथेच बांधू आणि इथेच शेतकऱ्यांच्या चर्चा ठेवू की कोणाला काय आवडलं आणि काय नाही, पण न्याय हा मिळवणारच.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.